नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. मकर संक्रांतीपासून ते अगदी रथसमाप्तीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू असतात. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. स्त्रीला घराबाहेर पडायला बंधन होती, पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायका एकत्र जमून एकमेकींचे सुखदुःख जाणून घ्यायच्या. हळूहळू समाज प्रगत होत गेला, तसतशी स्त्रीही स्वतंत्र झाली, पण हळदी कुंकवाची प्रथा मात्र आजही तशीच सुरू आहे. जामनेर येथे गिरजा कॉलनी परिसरातील उमा इंगळे यांच्या घरी परिसरातील महिला एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. सुवासिनीचे वाण देण्यात आले. महिलांनी फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. हळदी कुंकू हा भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण सामाजिक सोहळा आहे. या सोहळ्यातून महिलांमध्ये मैत्री, प्रेम आणि आपुलकी वाढते. लग्न, सणावर, उत्सव अशा विविध प्रसंगी हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणांना खूप महत्त्व आहे, कारण प्रत्येक सणाला काही ना काही शास्त्रीय कारण आहे. आता दिवाळीनंतर हंगाम आलेला असतो, शेतकऱ्याकडे पैसे पण आलेले असतात आणि दिवस रात्र त्याने मेहनत केलेली असते आणि आता कुठेतरी त्याला थोडीशी विश्रांती, थोडीशी आनंद त्याला घ्यावासा वाटतो. म्हणून हा ज्या पौष महिन्यापासून आपण वेगवेगळ्या सणाला सुरुवात करतो. पौष महिन्यामध्ये सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्याचं उत्तरायण सुरू होतं. आणि अशी पण एक आख्यायिका आहे की बा संक्रांतीने संकरासुराचा वध या दिवशी केलेला आहे, म्हणून आपण संक्रांत साजरा करतो. आणि संक्रांतीनंतर बायांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या गल्लीतल्या बायांना सर्व एकत्र येतात आणि एकमेकां सगळ्या सुवासिनी एकत्र येतात आणि एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते. नंतर थोडासा त्यांचा विरंगुळा होतो, आनंद मिळवत मिळवला जातो. अशा प्रकारे हा हळदी कुंकवाचा सण सगळ्या सुवासिनी एकत्र येऊन साजरा करतात. आणि तिळगुळाचा गोडावा, या थंडीमध्ये तिळ तिळाला आणि गुळाला खूप विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि ऊब मिळते, म्हणून तिळगुळसुद्धा वाटलं जा वाटलं जातं. आणि वाण म्हणून आपल्या सौभाग्याच्या सौभाग्याला अखंड रा राहिलं पाहिजे आपलं सौभाग्य, म्हणून सुवासिनीची त्यामागे एक असा हा समज आहे. आणि त्या दृष्टीने ते वाणसुद्धा एकमेकींना देतात की आमचं सौभाग्य देवा अखंड राहू दे.
नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीला आम्ही सर्व महिला एकत्र जमतो, हळदी कुंकू देतो, तिळगुळ देतो आणि त्यातून सर्व एकमेकींमध्ये सौख्याचं वातावरण ठेवतो. त्याचप्रमाणे एक छोटीशी भेटवस्तू एकमेकींना देतो आणि छोटासा विरंगुळा हळदी कुंकवाच्या निमित्ताने होतो. या ठिकाणी आम्ही गिरिजा कॉलनीतील महिला मंडळ या ठिकाणी हळदी कुंकवाला जमलेला आहोत. धन्यवाद.
वर्ष सुरू झाल्यानंतर जानेवारी महिन्यात सगळ्यात पहिले येणारा सण आणि मराठी महिन्यानुसार पौष महिन्यात येणारा सगळ्यात पहिला सण म्हणजे आपली मकर संक्रांत.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व महिला एकमेकींच्या घरी जातात. असं वर्षभर त्यांचं आपल्या कामांपासून त्यांना वेळ काढता येत नाही, पण या सणांच्या निमित्ताने का होईना त्या एकमेकींच्या घरी जातात. आणि हा जो सण आहे एकमेकींमध्ये स्नेहभाव वाढवणारा, प्रेम वाढवणारा असा आपल्या भारतीय संस्कृतीमधला अत्यंत स्त्रियांसाठी आणि त्यांच्या सौभाग्यासाठी फार असा उत्तम असा सण हा आहे. या निमित्तानं सर्व महिला एकमेकांना छोट्या मोठ्या भेटवस्तू देतात आणि एकमेकांबद्दलचा प्रेम, आदरभाव वाढवतात. असा हा महिलांना एकत्र करणारा आणि एकजूट ठेवणारा खूप असा चांगला आपला हा सण आहे. धन्यवाद.
ज्यांनी आधी भाषण केलं त्यांनी नाव
हळद लावते, कुंकू लावते, ओटी घेते गोळ्यात आणि दगडूरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
निळभ्र आकाशात तारकांच्या राशी, मुरलीधररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
निळ्या निळ्या आकाशात लखलखीत चांदणं, वासुदेवांचं नाव घेते सौभाग्याचं मागणं.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण आणि शेखररावांची पत्नी आणि वारक्यांची सून.
आई माझी मायाळू, सासू माझी हौशी, आई माझी मायाळू, सासू माझी हौशी, गुणवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वडिलांची माया, आईची खुशी, गजाननाचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सासरे माझे शंकर, सासू माझी पार्वती, देर माझे गणपती, पुंडलिकरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
शेजारणीनं दिलं मला प्रेमाचं वाण, मकर संक्र संक्रांतीचा सण आहे खूपच छान.
गणपतीला आवडतो दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस, प्रल्हादरावांचं नाव घ्यायला मला कसला आळस.
मातीचं अंगण कौलारू घर, मातीचं अंगण कौलारू घर, मनात गुंजतो ललित नावाचा.
वाहते वाकून विजयरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचं.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमेश रावांच्या जन्मदानी माझी दुसरी माऊली.
दोन वाट्या, एक सासर एक माहेर, प्रफुल्ल रावांचं नाव घेते मला मिळाला सौभाग्याचा आहे.
चमकतो तारा, जमिनीवर चमकतो हिरा, ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.